गादीले केलं फिसफिसटाय आणि गावाकडच्या वाटेने काढले चप्पल घालून पाय. पण त्याआधी रूमच्या बाहेर निघून हॉस्टेलला केलं बाय. सगळ्या गावाकडच्या बसा स्टँडवर ते सगळ्याला माहीतच आहे. मग टायमावरची बस टायमावर आली का नाही? बस मध्ये बसल्यावर भटाड्याची कुटकुट चालत होती माझ्या मनात बाय. गावात आल्यावर उतरलो बसवरून आणि घरासाठी धाव घेतली त्याच जागेवरून. आजकाल दिमाग बरोबर चालत नाही, शायद घुसला माझ्या डोक्यात महिला. काल घेतलो तर आईसाठी उपासाचा सामान, तो जशान तसाच राहिला हॉस्टेलवर थैला. आता माझी आई सगळ्या बायांले सांगल का माझ्या सायल्याने घेतलेलं उपासाचं सामान हॉस्टेलवरच ठेवलं. माझ्या सायल्या विसरगोळा झाला गोळा झाला उपासाचं सामान हॉस्टेलवरच ठेवलंच ठेवलं.
माझ्या सायल्या उपासाचं सामान हॉस्टेलवर.
तर नमस्कार मंडळी, राम राम. मी Sahil Kulsange पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे Mahashivratri आणि Mahashivratri निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर महादेव तुम्हाला खूप सारा आशीर्वाद द्यावा अशी मी त्यांना प्रार्थना करतो. आज मी चाललो भटाळ्या गावी, जिथं आपल्या विदर्भातील सर्वात मोठी शंकराची पिंड आहे आणि Mahashivratri निमित्त तिथं यात्रा पण भरते. तर या ब्लॉगमध्ये मी तेच दाखवण्याचा प्रयत्न करील. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, ह्या ब्लॉगला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा जो की हा ब्लॉग कसा वाटला, जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि हो, जर आतापर्यंत तुम्ही माझ्या इंस्टाग्राम I Dila follow नसेल केला तर करून टाका, जिथे मी मिनी ब्लॉग आणि थोडे बहुत comedy content, mix veg content बनवत असतो. तर तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा अशी तुमच्याकडून आशा बाग बाळगतो. तर धन्यवाद. तर मोंट्यासोबत जायचं आहे भटाड्याले, तर त्याच्या घराकडे जातो पहिले आणि नंतर जाऊ त्याच्यासोबतच भटाड्याले. तर मित्रांनो, आता मोंट्याच्या घरून आम्ही चाललो आहोत भटाड्यासाठी हर्षाची गाडी घेऊन, हर्षाच्या गाडीवर. ह्या पोराचे दहावीचे पेपर चालू आहे ना, हा येतो लहान चारगावच्या बस स्टॉप. का करताय का करताय बे?
मैं नहीं बताऊंगा।
का असा झाला? हा बापा नाव डुबवते का तू? लाज नाही वाटत? अभ्यास कर बेटा, चांगले पेपर सोडव. तर मित्र, आता शेगावमध्ये आलो आपण. आपल्यासोबत जुडले आहे हे मित्र आणि ते ते तू बी पाय ना बे बापू, तू बी पाय रे. आता आपण जाऊ भटाड्याकडे इथनं पेट्रोल टाकल्यावर.
तर फायनली मित्रांनो आता भटाळ्याला पोहोचला, हा बघू शकता. आता आपण जाऊ मंदिराकडं. मित्रांनो हे जी इकडली लाईन लागून आहे ना, ते वाटलं फक्त घ्यासाठी लागली होती, तिथं दर्शनाची लाईन वर बा किती लंबी लंबी आहे, बहुत लंबी आहे रस्त्यापासून तर गेट पर्यंत.
सगळे हरीण त्यांचे पिल्ले सगळे.
बघू शकता किती लंबी लाईन आहे. आणि तिकडे आहे शिवमंदिर. हे तेच शिवमंदिर आहे जिथे विदर्भातील सर्वात मोठी शंकराची पिंड आहे. ही महादेवाची शिवपिंड चार ते पाच फूट उंच असून जवळपास आठ नऊ फूट रुंदीस मोठी आहे. असे सांगितले जाते की खूप वर्षा अगोदर ह्याच राक्षसांनी बांधले होते. ज्यावेळेस सहा महिन्याचा दिवस व सहा महिन्याची रात्र होती, रात्र संपल्यामुळे राक्षस अपूर्ण बांधकाम सोडूनच निघाले. ते अपूर्ण काम मंदिरावरील शिखर असेल असं लोक म्हणतात. मंदिराला योग्य शिखर नसल्यामुळे लोक याला भोंडा महादेव म्हणून पण ओळखतात. मंदिराचे बांधकाम खूप छान आहे, त्यामुळे लोकांचे मन ते लवकरच वेधून घेते. आशा करतो की तुम्ही याआधी आल्या असेल आणि नसेल आल्या तर या प्राचीन वास्तूला तुम्ही नक्की भेट द्या. याचा पत्ता सांगायचा झाल्यास चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा या तालुक्यात टेमुर्डा या गावापासून पूर्वेस जवळपास पाच ते सहा किलोमीटर अंतरावर दूर भटाळा हे गाव आहे, जेथील शिवमंदिर हे आपलं लक्ष रस्त्यावरूनच वेधून घेते. लहान होतो तेव्हा हा पंचिंग गेम खेळायचा होता, पण त्या काळात पैसे नव्हते. आता पैसे आहे पण ते लहानपण दौडून गेलं.
सर्वांना एकत्रित करून स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. बोलो.
किती मोठी लाईन आहे रे बापरे बाप, लोकच लोक दर्शनासाठी.
भगवान पांडुरंगावर साक्षात रामावर संशय.
हा चॅलेंज तर मी फक्त इंस्टाग्रामवर पाहिला होता, चला आता समोरच पाल भेटून राहिला. पाहू आता हा चॅलेंज कसा आहे इथं.
त्यावेळेस भवानी माता म्हणून आम्ही जिथपर्यंत देवीची उपासना करणार नाही किती पूजा करा. आणि प्लेगची साथ आली होती त्या पेशंटला दगडात लावून ठेवावं लागेल.
शायद ते स्टेबल असतं ते टिकून राहिलं असतं कोणी, ते असं फिरताय फिरतं, त्याच्यानं टिकून नाही राहत कोणी दोन मिनिटापर्यंत.
पण त्यावेळेस माझ्या सावित्रीबाईने काय केला, दरवा डॉक्टरकडून सल्ला घेऊन त्या ज्याच्यावर प्लेगची साथ आली त्याच्यावर औषध उपचार केला.
तसा त्याचा बिझनेस चांगला चालून राहिला. पन्नास मध्ये बहुत छापत आहे, पन्नास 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 पन्नास, जिंकून कोणीच नाही राहिलं.
अनेक पुण्य.
थोडे पैसे चिल्लर बी आणले होते, कारण की एक दोन मी करायला देऊ पाप भेटते, पाप भेटते.
क्या बोला तूने?
पैसे तर चिल्लर आणले होते, पण भिकारी नाही भेटले. शायद मीच मोठा भिकारी आहो जो पैसे संग्रहून ठेवलो.
हा तर आता आम्ही चाललो आहो इकडं शिव टेम्पलकडून भवानी टेम्पलकडं, ते पण पायदळ पायदळच. म्हणजे जो मेन रोड आहे तिकडला रस्ता लांब पडते. आम्ही हा तड्याकडच्या पारीनं आलो, रस्ता चांगला आहे फक्त
समझ रहे हो?
हम्म, जाऊ दे. तर फायनल मित्रांनो आता इकडे पोचलो, जे भवान भवानी मातेचं टेम्पल आहे तिकडं. मी असं असं नाही का दाखवू नाही शकत प्रत्येक वेळी तिकडल्या टेम्पलमध्ये, कारण हां कारण तिकडं चालू आहे साऊंड सिस्टीम आणि तिथून आवाज कॅप्चर नाही करत, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करील. आता आपण भवानीच्या टेम्पलकडे आलो, माग आहे.
शिवमंदिर व हे भवानी मातेचं मंदिर एकाच काळात बांधलेलं असावं असं मला वाटते, कारण संपूर्ण वास्तूवर जशी तिकडली बांधकाम आहे तसं सेम अशी इकडे पण आहे. ह्या मातेच्या मंदिराच्या गोल गोल फिरार तर तुम्हाला तिथे दिसेल कोरीव कामाच्या मूर्त्या ज्या भिंतीवर कोरलेल्या आहेत. दरवाजा असो वा साईडच्या भिंती, त्याच्यावर खूप छान असं शिल्प कोरलेलं आहे. ह्या मंदिराचा इतिहास जाणून घेण्याचा झाल्यास ह्या मंदिराच्या आत एक भवानी मातेची प्राचीन मूर्ती होती. ते जवळपास तीस वर्षाच्या अगोदरच्या कार्तिक पौर्णिमेला काही विध्वंसक लोकांच्या कारणामुळे खंतीस पडली. मात्र गावातल्याच एका शिल्पकारांनी नवीन मूर्ती बनवून मातेला पुन्हा स्थापन केले. मंदिराच्या आतमधील सभागृहामध्ये गणपतीची मूर्ती व सोबतच दोन आईच्या मूर्त्या आहेत. त्यातील एक मूर्ती ही गर्भाशयात असलेली आधीची मूर्ती आहे आणि मंदिराच्या गर्भाशयात भवानी मातेची अजून एक मूर्ती आहे जी आधुनिक काळात बसवण्यात आली होती. भाऊ या कॅनवाल्याचा बिझनेस, अरे अरे अरे.
भाऊनं वीस रुपयाची कॅन नाही सॉरी पंचवीसची कॅन घेतली आणि पाच रुपये बॉटल विकत आहे, ते बी ते छोटी दहावाली. अरे भाई बिझनेस बिझनेस खतरनाक बिझनेस करताय.
तर भवानी मातेच्या मंदिराकडनं आता चाललो. का म्हणतो तू बोल काहीतरी. मोठा ब्लॉग आहे आता, तुला टाकत होतो तिथं. तुम्ही हॉस्टेलहून आले खरंच? जा पाहून. तर आता भवानी मातेच्या मंदिराकडून आलो, आता चाललो शंकरजीच्या मंदिराकडे परत. मग शायद गावाकडेच जाणं होईल. आम्ही पण घेतला अं, शाबुदाना उपास नाही. आता आपल्याला पांगुड भाऊ हा वाला रस पाजत आहे, आमच्या हॉस्टेलचे सिनियर अमृत.
जी काकाजी, ते मले मोसंबीवाला द्या, जो मोसंबीवाला फ्लेवर पाहिजे.
जूस पिला दो मौसम्बी का.
मुळा महाराज बसून आहे चिबड्याच्या दुकानावर. दिवस बुडून राहिला, आता घराकडे जायचा वेळ बी होत आहे.
तर मित्रांनो, आता जत्रा वगैरे पाहणं झाली आहे. मंदिरात नाही गेलो, मंदिरात खूप गर्दी होती. इकडं गेटपासूनच लाईन लागून आहे, बहुत वेळ लागते, म्हणून आम्ही पहिले जत्राच फिरून घेतली. आता फिरून झाली, आता जातो घराकडं. बस येतपर्यंत ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक करून टाका. कमेंटमध्ये नक्की सांगा की हा ब्लॉग कसा वाटला. जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. भेटू लवकरच पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.
शेगावकडे आम्ही तिघं निघालो गाडीचं वाजवत गिटार. चायनीजच्या दुकानात येऊन खाल्लं पहिले कुटार, मग आलो चप्पल घ्यायसाठी. बाबासाठी चप्पल घ्यायचा दम होता मायात, गावाले आल्यावर त्याच्या हाती चप्पल दिली, मग ते शोभली त्यांच्या कष्टाळू पायात.